जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. police bharti दोन हजार बावीस तेवीसमध्ये विद्यार्थी मित्रांनो आणखीन दोन घटकाची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या कास्टला बघा किती जागा या देण्यात आलेल्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक सूचना देतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचं वय एस आर पी एफला बसत नसेल तर विद्यार्थी मित्रांनो आत्ता सावध होऊन जा, कारण की एस आर पी एफला भरपूर प्रमाणात जागा या यावर्षी पडलेल्या आहे आणि एवढ्या जागा आजपर्यंत एस आर पी एफला होत्या नाही. एस आर पी एफला ओपनसाठी पंचवीस वय आहे आणि कास्टसाठी तीस वय आहे. चार मार्चला मुंबई आझाद मैदान इथे आपलं आंदोलन आहे. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी मुकुल भाऊ यांनी पुढाकार घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपलं हे शेवटचं आंदोलन असेल, सर्व काही शांततेत करायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला यावर्षी नोकरीवर लागायचं असेल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी म्हणजे एस आर पी एफ, कारण की एस आर पी एफला भरपूर जागा आहे. आणि जिल्हा पोलीसला जर बघायला गेलो तर मागच्या वर्षीपेक्षा फक्त पन्नास टक्के जागा आहे, त्या मुंबईलासुद्धा पन्नास टक्के असणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के जागा असणार आहे. जर तुमचं ओपनमध्ये तुम्ही अस बसत असाल तर पंचवीसपेक्षा जास्त वय असेल तर तुम्ही यावर्षी एस आर पीला बसणार नाही. तीसपेक्षा जास्त असेल तर तुमचं यावर्षी वय बसणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तर आपण बघितलं असेल आज दिवसभरामध्ये एस आर पी एफच्या भरपूर जागा या आलेल्या आहेत आणि तुम्ही बघितलं असेल की प्रत्येकच कास्टला समांतर आरक्षण असो कोणतंही असो सर्वात जास्त जागा या ठेवण्यात आलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो एस आर पी एफला, कारण की यावर्षी जिल्हा बदली भरपूर झालेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हा मुकुल भाऊ किनकर यांचा नंबर आहे. ज्या विद्यार्थ्यांना चार तारखेला चार मार्चला मुंबई आझाद मैदान इथे जायचं आहे त्यांनी मुकुल भाऊला मेसेज करायचा आहे. हा त्यांचा नंबर आहे, कोणीही कॉल करू नका, त्यांना आपलं नाव नोंद नोंदणी द्या आणि जर तुम्ही जात असाल तेव्हाच द्या विद्यार्थी मित्रांनो, कारण की जर तुम्ही जाणार नाही तर विद्यार्थी मित्रांनो वयवाढ मिळणार नाही आहे, कारण की आपलं दोन ते तीन वेळा आंदोलन हे झालेलं नाही आहे. त्याचं कारण म्हणजे संख्याबळ आपल्यापाशी नव्हतं. सव्वीस तारखेचं सुद्धा आपल्याला कॅन्सल करावं लागलं. आता जर चार तारखेला जर तुम्ही जाणार नाही तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला वयवाढ मिळणार नाही आहे. डायरेक्ट त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे संख्याबळ नाही आहे तर वयवाढ मिळणार नाही. आता तुमची मर्जी आहे, तुम्हाला जायचं असेल तर जा, नाहीतर नका जाऊ. ठीक आहे, तर आपल्या मुद्द्यावर जाऊया, आपण जाहिरात बघूया कोणत्या घटकाची आलेली आहे. तर पहा, पोलीस अधीक्षक कार्यालय लोहमार्ग पुणेची ही जाहिरात आपल्याकडे आलेली आहे. एकूण जागा आहे चालकसाठी अठरा. ठीक आहे, तर पहा यामध्ये अजासाठी दोन जागा आहे, अजसाठी एक, विजा असाठी एक, भजबसाठी एक, भजकसाठी एक, भजडसाठी शून्य, विमाप्रसाठी शून्य, ओ बी सीसाठी चार, ई डब्ल्यू एससाठी दोन, त्यानंतर एस सी बी सीसाठी दोन, अराखीवसाठी चार आणि एकूण अठरा जागा. पुढील घटक बघूया. पुढील जो घटक आहे तो आहे लोहमार्ग पुणे पोलीस शिपाई या पदासाठी एकूण पन्नास जागा आहे. मागच्या वर्षी इथे जवळपास एकशे सत्तावीस जागा होत्या. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास इथे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जागा या कमी झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. म्हणून म्हणतो की एस आर पी एफला तुमचा चान्स यावर्षी होऊ शकतो. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे. एकूण पन्नास जागा आहे. अजासाठी सहा, अजसाठी चार, विजासाठी दोन, भजबसाठी एक, भजकसाठी दोन, भज डसाठी एक, विमाप्रसाठी एक, इमावसाठी दहा, ई डब्ल्यू एससाठी बारा, एस सी बी सीसाठी बारा आहे, सॉरी ई डब्ल्यू एससाठी अकरा, अराखीवसाठी शून्य जागा आहे. एकूण पन्नास जागा आहे. विद्यार्थी मित्रांनो बघू शकता फिफ्टी पर्सेंटच्या वर इथे जागा कमी झालेल्या आहे यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये. म्हणून म्हणतो आहे की विद्यार्थी मित्रांनो, एक वेळा मुंबईला जाऊन भेट द्या, सर्वांचा फायदा होणार आहे जर तुम्हाला वयवाढ पाहिजे असेल तर. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. आणखी जाहिरात आली की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आणि टेलिग्रामच्या माध्यमातून कळवण्यात येईल. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे किंवा तुम्हाला सर्च करून सुद्धा जाऊ शकता. पोलीस भरती झिरो तीन टाईप करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, कुठे स्पेस द्यायचा नाही, आपलं चॅनल मिळून जाईल. आपल्या चॅनलवर पाच हजार सहाशेच्या वर विद्यार्थी जुळलेले आहे. ठीक आहे, आणि हा आपल्या चॅनलचा लोगो आहे विद्यार्थी मित्रांनो, इथे बघू शकता. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. इथे पिन केलेला मेसेज आहे, त्याला क्लिक करून जॉईन होऊ शकता.